मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त काही विशेष चिंतन आपण करणार आहोत. बाबासाहेबांच्या अनेक आठवणी आहेत. बाबासाहेबांचा एवढा मोठा इतिहास आहे, अथांग सागरासारखं त्यांचं काम आहे. त्यामुळे बाबासाहेबावर कितीही बोललं, कितीही लिहिलं तरी सुद्धा कमी आहे. त्यामुळे आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत, कारण 4-8 दिवसापूर्वी हा विषय चर्चेमध्ये आला होता आणि विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांनी हिंदू धर्म सोडून चूक केली का? आज जर babasaheb ambedkar आणि त्यांचे अनुयायी जर हिंदू धर्मात असते तर त्यांना काय भेटलं असतं? तर आज हिंदू धर्माचं स्वरूप नेमकं कसं असतं या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. जे लोक आज खास करून स्वतःला हिंदुत्ववादी समजत आहेत आणि जे लोक धर्मांतराच्या विरोधामध्ये काम करत आहेत त्या लोकांनी हा व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, babasaheb ambedkarांनी धर्मांतर करण्याच्या अगोदर हा सर्व समाज हिंदू धर्मामध्येच होता. बरं, त्या काळामध्ये या समाजावर आणि इतर समाजावरही प्रचंड अन्याय झालेला आहे. या समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये प्रचंड विषमता होती. एवढं मान्य करूनही विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांनी धर्मांतरण केल्यानंतर त्यापासून धडा घेऊन हिंदू धर्मामध्ये त्यामध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न केला का? आज बाबासाहेबांना जाऊन इतक्या वर्ष झाली, भारतामध्ये संविधान लागू झालं, आपण लोकशाही शासन व्यवस्था असणाऱ्या देशामध्ये वावरत आहोत. आज आपण आधुनिक युगामध्ये वावरत असताना आज जे धर्माच्या नावाखाली अधर्माचं जे स्तोम माजलेलं आहे मित्रांनो, या स्तोमामध्ये आज जर बाबासाहेबांचे अनुयायी जर हिंदू धर्मामध्ये असते तर त्यांना काय भेटलं असतं? आज जो दलित समाज हिंदू धर्मामध्ये आहे त्यांची प्रगती कमी झालेली आहे आणि जो समाज हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्मामध्ये गेला त्या लोकांची प्रगती जास्त झालेली आहे. त्या लोकांची आर्थिक प्रगती तर झालेलीच आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बौद्धिक प्रगती झालेली आहे. एक 4-2 दिवसापूर्वीचा किस्सा आहे मित्रांनो. माझ्यासोबत एक बौद्ध बांधव होते, ते आणि मी एका शिक्षक मित्राच्या घरी गेलो होतो आणि त्या शिक्षक मित्रासोबत चर्चा करत असताना मित्रांनो, काही आजारपणाबद्दल किंवा जे ॲक्सिडेंट वगैरे घडतात, काही शुभ अशुभ घटना घडतात याबद्दल चर्चा सुरू होती आणि त्याने लगेच सुरुवात केली, ग्रह, ग्रहमान वगैरे वगैरे. म्हणजे आज हिंदू धर्मामध्ये असणारा शिक्षक आज ग्रह, तारे, भविष्य यावर अवलंबून आहे, म्हणजे अंधश्रद्धेमध्ये पार बुडालेला आहे. आणि जो समाज जातीबाह्य वर्णबाह्य अवस्थेमध्ये त्यांना टाकलेलं होतं. तो समाज आज बौद्धिक पातळीवर एवढ्या उंचीवर गेलेला आहे. हे कशाचं द्योतक आहे याचा हिंदू समाज कधी विचार करणार आहे का? आज जे दलित बांधव आज हिंदू धर्मामध्ये आहेत, दलित समाजातील अनेक बांधव आज हिंदू धर्मामध्ये आहेत, त्यांच्या प्रगतीसाठी, खास करून त्यांच्या आर्थिक प्रगतीसोबत त्यांच्या बौद्धिक प्रगतीसाठी हिंदू धर्माने काय केलं याचा कधी विचार आपण करणार आहोत की नाही? परंतु मित्रांनो, तसं होताना दिसत नाही. उलट हा समाज कसा अधिक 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 अंधश्रद्धेकडे जाईल यासाठी विशेष विशेष प्रयत्न होताना दिसत आहेत. आणि खास करून भारतीय जनता पार्टीला अपेक्षित जो हिंदू धर्म आहे तो हिंदू धर्म या सर्व जनतेला अंधश्रद्धेच्या खाईमध्ये ढकलण्यासाठी 24 तास काम करत आहे. भारतीय जनता पार्टीला अपेक्षित म्हणजेच RSSला, संघाला अपेक्षित असणारं हिंदुत्व. आणि अशा या सर्व गदारोळामध्ये आज जर बाबासाहेबांचे अनुयायी जर हिंदू धर्मामध्ये जर असते तर त्या लोकांच्या वाट्याला काय आलं असतं? त्या लोकांच्या वाट्याला आजही दारिद्र्य आणि दारिद्र्यासोबत अंधश्रद्धा, अंधकार वाट्याला आला असता. त्या लोकांची बौद्धिक प्रगती कधीच झाली नसती. मित्रांनो, बौद्धिक प्रगती होणं किती महत्त्वाचं आहे. जे बाबासाहेबांनी बौद्धिक प्रगतीविषयी सांगितलं होतं तेच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. साधन तयासी साधेरे ज्याची स्वाधीन बुद्धी. तुमची बुद्धी स्वाधीन असणं गरजेचं आहे. परंतु आज आमच्या सर्व हिंदू धर्मीयांची बुद्धी ही भारतीय जनता पार्टीने, RSSने यांच्या नकली हिंदुत्वाने कॅप्चर केलेली आहे. आजही आमचा हिंदू समाज भूत भविष्य वर्तमान, तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हे तो भाग्यहीन त्यांची जोडी. तुकाराम महाराजांनी हे नाकारलेलं आहे पूर्ण. तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, कुणालाही भूतकाळातील कळत नाही, वर्तमान काळातीलही कळत नाही आणि भविष्य काळातीलही कळत नाही. आणि आकाशात फिरणारे ग्रह तारे जर तुमचं भविष्य ठरवत असतील किंवा तुमच्या जीवनामध्ये होणाऱ्या घटना जर ठरवत असतील आणि यावर विश्वास ठेवणारे जर शिक्षक असतील तर मित्रांनो, आपण कोणत्या दिशेने जात आहोत याचा विचार हिंदू धर्मीयांनी करणं गरजेचं आहे. कारण जे बौद्ध धर्मीय आहेत त्यांनी त्यांची वेगळी वाट निवडलेली आहे. आता मित्रांनो, मी सत्य बोलतो म्हणून सुद्धा मला ट्रोल करणारे किंवा विरोध करणारे अनेक जण आहेत.
परंतु मी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पाईक आहे आणि मी विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांचा अनुयायी आहे. जो विचार तुकोबारायांचा होता तोच विचार बाबासाहेबांचा होता. ही एक खूप मोठी अनमोल देणगी, हा एक खूप मोठा अनमोल वारसा आपल्याला लाभलेला आहे. आणि मग इतिहासाकडे मागे वळून पाहताना बाबासाहेबांनी घेतलेला धर्मांतराचा निर्णय हा एकदम 100% 100% खास करून त्यांच्या अनुयायांसाठी खूप खूप महत्त्वाचा होता. आज किमान माझ्या तमाम हिंदू भावांनी आणि बहिणींनी याचा विचार करणं गरजेचं आहे, विज्ञाननिष्ठ होणं गरजेचं आहे, तार्किक होणं गरजेचं आहे, तुकोबारायांची दृष्टी धारण करणं गरजेचं आहे, बाबासाहेबांचा विचार लक्षात घेणं गरजेचं आहे, स्वामी विवेकानंदांचा विचार लक्षात घेणं गरजेचं आहे. स्वामी विवेकानंदांनी जे भाषण केलं, तुम्ही सांगता हिंदू धर्माचं भाषण, पण त्यामध्ये त्यांनी सहिष्णुतेचा विचार मांडलेला आहे, त्यामध्ये त्यांनी विश्वबंधुतेचा विचार मांडलेला आहे. आणि येथे हे लोक 24 तास द्वेष पसरवण्याचं काम करत आहेत आणि खरा धर्म, खरा हिंदू धर्म हा सहिष्णुता शिकवतो. स्वामी विवेकानंदांचा हिंदू धर्म, तुकोबारायांचा हिंदू धर्म, माऊली ज्ञानोबारायांचा हिंदू धर्म ॲक्च्युली तो विश्वधर्म आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, किंवा भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, किंवा हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर. आणि पसायदानमध्ये मांडलेला विश्वधर्म असेल, या विश्वधर्माची संकल्पना, यापासून आजचा हिंदू धर्म विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, यापासून आजचा हिंदू धर्म पूर्णपणे चुकीच्या मार्गावर गेलेला आहे आणि खास करून भारतीय जनता पार्टीच्या द्वेषावर आधारित उभा आहे. आणि त्यामुळे याचा विचार करणं गरजेचं आहे की आज हिंदू धर्म सोडून आजही अनेक बांधव जात आहेत, याचा विचार आपण हिंदू म्हणून कधी करणार आहोत की नाही? आपण आपला हिंदू धर्म तुकोबारायांच्या मार्गाने, माऊली ज्ञानोबारायांच्या मार्गाने नेणार की भारतीय जनता पार्टीच्या मार्गाने नेणार, हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. परंतु मला माहीत आहे याचं कोणालाही काही सोयीर सुतक नाही आणि यामध्ये या सर्वांमध्ये बाबासाहेबांनी घेतलेला निर्णय त्यामुळेच मला अत्यंत योग्य वाटतो, कारण या लोकांच्या नादी लागून हे लोक कधीही सुधारणार नाहीत. या लोकांनी ना तुकोबारायांना स्वीकारलं, या लोकांनी ना ज्ञानोबारायांना स्वीकारलं. हे लोक केवळ 24 तास हरिपाठ म्हणतील आणि त्याच माऊली ज्ञानोबारायांच्या समोर यज्ञ याग घालतील. ज्या माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, म्हणजे हे लोक आचरण अजिबात करत नाहीत. हे लोक कर्मकांडाच्या विषमतेच्या मार्गाने चालणारे आहेत, हे कधीही सुधारणार नाहीत. आणि या सर्व अनुषंगाने आता जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत त्यांनीच आता कमेंटमध्ये काहीतरी मार्गदर्शन करावं. आणि शेवटी विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांच्या पवित्र पावन स्मृतीस त्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन, कोटी कोटी वंदन. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.